Republican Party of India Athawale गटाच्या वतीने कोल्हापुरात रेल रोको आंदोलन होणार हे कळताच पोलिसांनी घेतलं जिल्हा सचिव सतीश माळगे यांना घरूनच ताब्यात. यानंतर रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी केला शाहूपुरी पोलीस स्टेशन समोर निदर्शने.
आज या ठिकाणी तारीख तेवीस Republican Party of India Athawale साहेबांच्या आदेशाने परभणीची घटना आणि बीडमधील झालेला सरपंचाचा खून आणि या ठिकाणी बाबासाहेबांच्या बद्दल अवमानकारक बोलल्याबद्दल रिपब्लिकन पक्षाच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आम्ही कोल्हापूर रेल्वे स्टेशनमध्ये गोंदिया एक्सप्रेस आहे ती रेल रोको आंदोलन करणार होतो, पण या ठिकाणी ज्या पद्धतीनं प्रशासनानं आम्हाला सहकार्य करायला पाहिजे होतं, शांततेत आंदोलन होणार होतं, पण या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं तसं न करता या ठिकाणी पोलीस प्रशासनानं सकाळी घरी येऊन मला ताब्यात घेऊन मला वाटते संध्याकाळी आता तीन साडेतीनला या ठिकाणी अधिवासात ठेवून नंतर सोडलेलं आहे. मला एवढंच सांगायचं आहे की आज जी घटना निर्माण झाली, आपल्या देशामध्ये संविधानाची विटंबना होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला जातोय. मला वाटते बीडमध्ये अशा गुंडांनी त्या सरपंचाचा खून केला जातोय. हे सगळ्या जे प्रकार जर बघितलं तर महाराष्ट्राला काळीमा फासणारे हे सगळे प्रकार असं असताना आपण अस्वस्थ कसं अस्वस्थ कसं राहू शकतो, यासाठी निषेध करायचा होता. तो निषेध जो आहे तो शांततेप्रिय आणि लोकशाहीला म्हणजे धरून होता. असं असताना देखील या पोलीस प्रशासनानं आमचं जे आजचं आंदोलन आहे ते दडपण्याचं काम जे केलेलं आहे ते अत्यंत खेदजनक आहे. याचा मी सर्वात प्रथम Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो. येणाऱ्या भविष्यामध्ये या दोन दिवसामध्ये पुन्हा या घटनेवरती आंदोलन आम्ही करणारच आहोत. तर ही दिशा आज मी तुम्हाला न सांगता येणाऱ्या दोन दिवसामध्ये हे सगळं आंदोलन आपल्या परभणी असेल, बीड असेल आणि शाहू म्हणजे बाबासाहेबांचा अपमान असेल, केलेला अवमानकारक शब्द असेल, या संदर्भात हे आंदोलन होणार आहे. तर एवढंच मी या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सूचित करतो, सांगतो आणि पुन्हा एकदा कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासनाचा मी या ठिकाणी माझं आंदोलन दडपल्याबद्दल या ठिकाणी जाहीर निषेध करतो. इथंच थांबतो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.